हॅलो, हाय एव्हरीवन, कशा आहात सगळे? स्वागत करते मी आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर इन S.P. Tutorials. तर आज आपण पाहणार आहोत मराठी इयत्ता पहिली धडा 25वा माझे खेळ. माझे खेळ सुंदर असं इथे धडा देण्यात आलेला आहे. धड्यात चित्र देण्यात आलेले आहेत. खेळाविषयी माहिती सांगायची आहे. आपल्या भारतामध्ये कोणकोणते खेळ खेळले जातात, मुलं काय काय खेळ खेळतात, इथे आपल्याला त्याची माहिती जमा करून घ्यायची आहे. चला तर पाहून घेऊया. वेगवेगळे खेळांचे वेगवेगळे ते चित्र देण्यात आलेले आहे. तर पहिला चित्र आहे भोवरा. तर भोवऱ्याबद्दल इथे आपण अशा प्रकारे सांगू शकतो. पहा, भोवरा हा दोरीने फिरवून खेळला जाणारा खेळ आहे. मुले जमिनीवर भोवरा फिरवतात आणि तो किती वेळ फिरतो ते पाहतात. या खेळामुळे मुलांची काय वाढते इथे? एकाग्रता वाढते. तर मुलांना हा खेळ खूप आवडतो. त्यानंतर पुढील चित्रात आपल्याला देण्यात आलेला आहे विटी दांडू. तर विटी दांडू हा भारताचा पारंपरिक खेळ आहे. यात एक लहान दांडा असतो ज्याला आपण विठी असे म्हणतो आणि एक मोठा दांडा असतो तर त्याला दांडाच असं म्हटले जातात. तर विटी उडवून दांडाने त्याला मारायची असते. या खेळामुळे मुलांची चपळता आणि ताकद सुद्धा वाढते. तर मुलांना या प्रकारचे खेळ खेळायला खूप आवडतात. पुढील चित्रात आपल्याला कॅरम हा खेळ दाखवण्यात आलेला आहे. तर हा बैठे खेळ आहे. हा खेळ घरात खेळला जाणारा खेळ आहे. यात चौकोनी फळ्यांवर गोट्या मारून त्या खिशात घालायच्या असतात. हा खेळ डोळ्यांची नजर, एकाग्रता आणि संयम वाढवण्यासाठी हा खेळ खेळला जातो. पुढील चित्रात आपल्याला फुगडीचं चित्र देण्यात आलेलं आहे. पहा, फुगडी हा सुद्धा भारतीय खेळ आहे. तर फुगडी हा मुलींचा खेळ असतो. तर फुगडी हा मुलींचा गोल करून खेळला जाणारा खेळ आहे. हातात हात धरून गोल गोल फिरत व गाणी म्हणत ही खेळ खेळली जातात. हा खेळ आनंद देणारा आणि शरीरासाठी खूपच आरोग्यदायी आणि उपयुक्त असा खेळ आहे. पुढील चित्रात आपल्याला लगोरी दाखवण्यात आलेला आहे. तर लगोरीत दगडांची रास ठेवली जाते. काय केली जाते? दगडांची रास लावून ती चेंडूनी पाडायची असते आणि पुन्हा त्याला रचायची असते. हा खेळ संघभावना आणि चपळता निर्माण करणारा असतो. तर येथे संघ असतात. या लगोरीमध्ये काय असतात? संघ असतात. दोन टीम असतात. तर त्या टीममध्ये काय असतं? हा खेळ खेळला जातो. तर लास्ट वन देण्यात आलेला आहे. शेवटच्या खेळात आपल्याला लंगडी दाखवण्यात आलेला आहे. तर लंगडी हा एका पायावर उड्या मारणारा खेळ खेळला जाणारा खेळ आहे. तर यात तोल सांभाळायचा, तोल म्हणजेच काय? बॅलन्स. यात तोल सांभाळायचा असतो आणि या खेळामुळे शरीराला समतोल आणि ताकद सुद्धा वाढते. तर अशा प्रकारचे वेगवेगळे खेळ खेळून आपण आपल्या शरीरास काय करू शकतो? आरोग्य चांगले ठेवू शकतो, निरोगी ठेवू शकतो. तर खेळ खेळल्याने आपले शरीर तंदुरुस्त राहते, मन आनंदी होते आणि मुलांमध्ये मैत्री सुद्धा इथे वाढते. तर अशा प्रकारे आज आपण हा पाठ पाहिलो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच अनेक व्हिडिओ घेऊन. Bye bye.